बातमीपत्राची सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीनं. माजी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून राज्यसभेवर नियुक्ती झाली आहे. 2024मध्ये त्यांनी भाजपाकडून लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना त्यावेळेला दारुण पराभवाचा सामना करावा लागला.
अर्थात राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल असं मी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला आश्वासित करतो. कारण महाराष्ट्रातून फक्त माझी एकट्याचीच नियुक्ती राष्ट्रपती महोदयांनी केलं, त्यामुळे मी राष्ट्रपती महोदयांचे देखील व्यक्तिशः आभारी आहे. मी आतापर्यंत कायदा क्षेत्रात जो अभ्यास केला आणि त्याचं हे फळ आहे मी असं मानतो. परंतु हे फळ फळाच्या रूपात येण्याकरता मला काल पंतप्रधान मोदीजींनी 8:44 फोन केला आणि पहिला प्रश्न त्यांनी मला मराठीत जो विचारला, उज्ज्वलजी मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू? मी हसलो, त्याच्यावर ते खळखळून हसले. त्यांना उत्तर देताना मी सांगितलं की मोदी साहेब, आपलं दोन्ही भाषेवरती प्रभुत्व आहे, आपण कोणत्याही भाषेत माझ्याशी संभाषण करू शकता.
दरम्यान आपण उज्ज्वल निकम यांची कारकीर्द पाहूया. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं घराणं मूळतः Congress विचारसरणीचं आहे. वडील बॅरिस्टर देवराम निकम जळगावच्या चोपडा तालुक्यातून Congress चे आमदार होते. भाऊ दिलीप निकम आणि भावजय शैलजा निकम Congress कडून जिल्हा परिषदेचे सदस्य होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी निकमांनी भाजपात प्रवेश केला. त्यांचं बालपण आणि शिक्षण चोपडा तालुक्यातील माचले या मूळ गावी झालंय. अनेक हाय प्रोफाईल खटल्यांमध्ये सरकारी वकील म्हणून त्यांनी काम पाहिलं. उज्ज्वल निकम यांची गणना देशातील प्रसिद्ध विशेष सरकारी वकिलांमध्ये केली जाते. 1991च्या कल्याण बॉम्बस्फोट प्रकरणात मुख्य आरोपी रविंदर सिंगला दोषी ठरवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. तर 1993च्या Mumbai साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात सरकारनं विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती केली, जी त्यांच्या कारकिर्दीतला एक महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखली जाते. निकम यांनी 14 वर्षांहून अधिक काळ टाडा न्यायालयात देखील काम केलंय.
2008च्या 26/11चा Mumbai हल्ला हा सर्वात त्यांचा गाजलेला खटला आहे, ज्यात त्यांनी पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाब विरोधात सरकारची जोरदार बाजू मांडली. दरम्यान निकमांनी लढलेले जे महत्त्वाचे खटले आहेत ते आपण पाहूया. 1993 Mumbai बॉम्बस्फोट खटला, गुलशन कुमार मर्डर केस हा देखील खटला निकमांनीच लढला होता. खैरलांजी हत्याकांड हे प्रकरण देखील निकमांकडे होतं. अंजनाबाई गावित हत्याकांड या प्रकरणात देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पोलीस कर्मचारी सुनील मोले बलात्कार प्रकरण या प्रकरणात देखील उज्ज्वल निकमांनी खटला हाताळला. 26/11चा Mumbai हल्ला हा देखील खटला उज्ज्वल निकमांनीच लढलाय. शक्तिमिल बलात्कार केस या प्रकरणात देखील ते वकील होते. प्रमोद महाजन हत्याकांड हे सुद्धा यात सुद्धा ते वकील होते. कोपर्डी बलात्कार आणि हत्या या प्रकरणात देखील निकमांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.